नमस्कार, मी यशोदीप शेडे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय YD talk या शो मध्ये, जो आपला YD Baba Ke Bol या चॅनलवरती आपण रेग्युलर घेत असतो. तर आपल्यासोबत आज आहेत ऐश्वर्या जाधव मॅम, ज्यांनी आत्ताच रिसेंटली UPSC एक्झामच्या अंतर्गत जवळपास 161 नंबरची रँक मिळवली आहे. आणि एवढी सगळी रँक मिळवत असताना नेमका त्यांचा काय अनुभव होता, त्यांची कसा हा प्रवास होता, हा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. YD बाबाच्या फॉलोअर्सांनो, तुम्ही समजून घ्या आपल्या पेजवरती आज कोण आहेत. यांनी ऑलरेडी 161 रँक मिळवलेली आहे आणि त्यांनी ऑलरेडी इंजिनियर्स ते आजपर्यंतचा त्यांचा हा प्रवास होता. सो एक इंजीनियर YD पढ़ सकता है, बैक को लग जा सकता है, उसके जिंदगी में बहुत ज्यादा दिक्कतें आ सकती है, लेकिन वो सक्सेसफुल बन सकता है. और इसके सामने मतलब म्हणजे थोडक्यात तुम्हाला तर ड्रॉप नसेलच, तुम्ही डेफिनेटली ऑल क्लिअर असाल, चांगलेच मार्क पडले असतील. तर थोडक्यात इंजिनिअरिंग लाईफ बद्दल तुम्ही काय बोलाल, कसं होतं तुमचं त्यावेळेचं लाईफ?
इंजिनिअरिंगच्या पिरियडमध्ये मी असा विचार नव्हता केला की मला ही एक्झाम द्यायची. म्हणजे होतं माझ्या बॅक ऑफ the mind की आपल्याला पुढे जाऊन ही एक्झाम द्यायची आहे. सो मी माझे इंजिनिअरिंगचे इयर्स खूप एन्जॉय केले माझ्या फ्रेंड्ससोबत. वेगवेगळ्या एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये मी पार्टिसिपेट करायची. मी माझ्या कॉलेजच्या मार्केटिंग टीममध्ये पण होते. सो मी खूप एन्जॉय केलं. बट आफ्टर कोविड जेव्हा मी घरी आले ड्युरिंग कोविड, त्यावेळेस माझ्या डोक्यात असं होतं की आपण एमटेकचं प्रिपरेशन करू. पण नंतर मला रिअलाईज झालं की आपण त्यात 2 वर्ष टाकणार आणि त्यानंतर UPSCचं प्रिपरेशन करणार, मग खूप जास्त वेळ जाईल. त्यामुळे मी तो प्लॅन्स ड्रॉप केला आणि स्ट्रेट अवे 2021 पासून मी सिव्हिल सर्व्हिसेसचे प्रिपरेशन स्टार्ट केली मग.
Great, great. So म्हणजे इंजिनिअरिंग नंतर डायरेक्टली तुम्ही असं म्हणू शकतो की कोविडने खूप जणांना वेगवेगळ्या संधी दिल्या. मे बी तुमच्यासाठी एक नवीन अपॉर्च्युनिटी, की लहानपणापासूनच स्वप्न होतं की नाही मला IAS बनायचंय, म्हणजे IAS बनण्यासाठीचं प्रिपरेशन करायचंय किंवा UPSC पर्यंत जायचंय बुवा?
म्हणजे लहानपणापासून असं सगळे घरी म्हणायचे की ही हुशार आहे तर ही कलेक्टर बनायला पाहिजे. पण एक जशी माझी आजी, ती अंगणवाडी सेविका होती. सो ते एक घरात असं वातावरण होतं की आपण सोसायटीला काहीतरी दिलं पाहिजे आपल्याकडून. सो ते एक. आणि त्यानंतर जसे माझे जे पेरेंट्स आहेत, तर आधीपासून असं नव्हतं की खूप वेल सेटल्ड आहे. सो त्यांनी त्यांच्या परीने हळूहळू करून बिझनेस मोठा केला. सो त्यांनी both sides of the world बघितले असं आपण म्हणू शकतो. सो एक नेहमी घरात असं होतं की तुम्ही काहीही करा लाईफमध्ये, पण तुम्ही सोसायटीसाठी काहीतरी कॉन्ट्रीब्यूट केलं पाहिजे.